अध्याय 5. शंकरभट्टांचे तिरुपतीला आगमन. कानिपाकममध्ये तिरूमला दासांची भेट. श्रीपादांच्या कृपेने शंकरभट्टांना शनिपीडेपासून मुक्ती. मी माझ्या प्रवासात परमपवित्र तिरुपती क्षेत्री आलो. माझ्या मनात एक अनामिक शांतीचा अनुभव येत होता. तिरुमला महाक्षेत्रातील पुष्करणीत स्नान करून श्री व्यंकटेश्वरांचे दर्शन घेऊन मी मंदिराच्या प्रांगणात ध्यानाला बसलो. ध्यानात मला श्री व्यंकटेश्वर स्त्रीरूपात दिसले. बाला त्रिपुरसुंदरीसारखी दिसणारी ती मूर्ती काही क्षणांतच परमेश्वराच्या रूपात बदलली. थोड्या वेळाने ती महाविष्णूच्या रूपात बदलली. आणखी काही वेळ ध्यान केल्यानंतर त्या मूर्तीने 16 वर्षांच्या अत्यंत सुंदर अशा बालयतीचे रूप धारण करून दर्शन दिले. त्या बालयतीची दृष्टी अमृतदृष्टी वाटत होती. त्यांच्या दोन्ही नेत्रांतून कोटीमातांचे वात्सल्य आणि प्रेम ओसंडत होते. इतक्यात त्या बालयतीजवळ काळ्या वर्णाचा एक विकृत रूप असलेला इसम आला. त्या विकृत रूपाने बालयतीला म्हटले, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभो, आपण जगाचे नियंत्रक आहात. आपला भक्त शंकरभट्ट याला आजपासून साडेसाती सुरू होणार आहे. जगात जेवढ्या प्रकारची संकटे आहेत ती सर्व मी त्याला भोगायला लावेन. मी प्रभूंच्या आज्ञेची वाट पाहत आहे.
करुणामय प्रभू म्हणाले, अरे शनिश्चरा, तू कर्मकारक आहेस. जीवांना कर्मफळे भोगायला लावून तू त्यांना कर्ममुक्त करत आहेस. तू तुझ्या धर्मानुसार वाग. आश्रित भक्तजनांचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा असल्याने तू शंकर भट्टाला देणाऱ्या त्रासातून मी त्याला कसे वाचवतो आणि मुक्त करतो हे तूच पाहशील. श्रीपाद आणि शनिश्चर अशा प्रकारे संभाषण करून झाल्यावर दोघेही माझ्या ध्यानातून नाहीसे झाले. त्यानंतर भगवंताच्या मूर्तीचे ध्यान करणे कठीण झाले. मला जाणवले की माझा कठीण काळ आला आहे आणि श्रीपाद मला या संकटातून पार करतील. मी तिरुमलाहून तिरुपतीला आलो.
मी तिरुपतीच्या रस्त्यांवरून मनात येईल तसे भटकत होतो. माझे मन चंचल झाले होते. एका नाभिकाने मला जबरदस्तीने थांबवले आणि म्हणाला, तू 20 वर्षांपूर्वी घरातून पळून गेलेला सुब्बय्याच आहेस ना? तुझे आईवडील चिंतेत आहेत. तुझी पत्नी आता वयात आली आहे, त्यामुळे तू तिचा स्वीकार करून मुलाबाळांसह सुखाने राहावेस, असे तो गरजून म्हणाला. तेव्हा मी म्हणालो, महाशय, मी शंकर भट नावाचा कर्नाटकचा ब्राह्मण आहे. एक वाटसरू आहे. मी पुण्यक्षेत्रांची यात्रा करत आलो आहे. मी दत्तभक्त आहे. श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत हे ऐकून मी कुरहपूरला जात आहे. मी परमपवित्र गायत्रीची शपथ घेऊन सांगतो, मी ब्रह्मचारी आहे. तुम्ही समजत आहात तसा मी न्हावी सुब्बय्या नाहीच नाही.
जखमांमुळे झालेल्या वेदनेने मी बेशुद्ध झालो. माझे रडणे केवळ अरण्यरुदन ठरले. शुद्धीवर आल्यावर माझ्यासमोर माझ्यासारखाच दिसणारा काळ्या तेजाचा एक विकृत आकाराचा इसम बसलेला असल्याचे मला दिसले. तो माझ्याशी काहीही न बोलता माझ्यात विलीन झाला. तो माझ्याशी एकरूप झाला.
साडेसातीच्या प्रभावामुळे माझी ग्रहदशा बदलली आहे. पुढील 7.5 वर्षे माझ्यासाठी अत्यंत कठीण काळ आहे आणि मला केवळ श्रीपाद श्रीवल्लभच वाचवू शकतात असे माझ्या मनात आले. श्रीपादांच्या कृपेने शंकर भट्टांना शनिपीडेपासून मुक्ती. एवढा वेदनेतही मी मनातल्या मनात श्रीपाद श्रीवल्लभांचे स्मरण करत होतो. श्रीचरणांच्या नामस्मरणाने माझ्या वेदना कमी होऊ लागल्या. मात्र तो मांत्रिक कोंबड्या आणि बकऱ्यांचा बळी देऊन चित्रविचित्र पूजा करत होता. मला पथ्याचे जेवण दिले जात होते. सुब्बय्याला ब्राह्मणाचे भूत लागले आहे म्हणून त्याला शाकाहारी जेवण द्यावे असा निर्णय मांत्रिकाने घेतला. मला जबरदस्तीने मांस खाऊ घालतील की काय या भीतीने मी खूप घाबरलो होतो. परंतु श्रीपादांच्या कृपेमुळे मला शाकाहारी जेवण मिळत असल्याने मनाला थोडा दिलासा मिळाला. 3 दिवस मी तीव्र नरकयातना भोगल्या. एवढ्या नरकयातनांमध्येही मी श्रीचरणांचे स्मरण सोडले नाही. त्यामुळे चौथ्या दिवसापासून मला वेदना जाणवेनाशा झाल्या. शरीरावर चित्रविचित्र प्रयोग केले जात होते.
तो मांत्रिक मला चाबकानेही मारत होता. मी श्रीवल्लभा शरण शरण असे म्हणत वेदनेने तळमळू लागलो. श्रीदत्त प्रभूंची अनन्य भक्तीने सेवा करणाऱ्याला नरकयातना कशा होतील? तेवढ्यात एक विचित्र गोष्ट घडली. माझ्या शरीरावर चाबकाचे फटके बसत असूनही मला तिळमात्रही वेदना होत नव्हती, परंतु तो मांत्रिक मात्र वेदनेने तळमळत होता. त्याने मला मारलेल्या फटक्यांच्या वेदना त्याला स्वतःला का होत आहेत हे त्याला समजत नव्हते. तो माझ्याकडे वेड्यासारख्या नजरेने पाहत होता. मी श्रीचरणांची दिव्य लीला ओळखून मनातल्या मनात हसलो. मी पथ्याचे अन्न खात असूनही ते मला खूप गोड लागत होते. मी पोटभर जेवण करू लागलो. हे जेवण श्रीपादांचा कृपाप्रसाद आहे या भावनेने मी ते ग्रहण करत होतो. परंतु तो मांत्रिक त्याचे आवडते कोंबडी बकरीचे मांस खात असूनही ते त्याला विषासारखे वाटत होते. त्याची प्रकृती खालावत होती. तेव्हा त्याने मला त्रास देणे सोडून दिले आणि केवळ मंत्र, पूजा इत्यादींमध्ये आपला वेळ घालवू लागला. माझ्यावर उपचार सुरू केल्याच्या 5व्या दिवशी त्याचे घर जळून खाक झाले. त्या घरात कोणीही आग लावली नसताना घरातील सर्वजण पाहत असतानाच अचानक आग लागली आणि क्षणार्धात सर्व काही जळून भस्म झाले.
सहाव्या दिवशी तो उदास चेहऱ्यांनी सुब्बय्याच्या घरी आला आणि म्हणाला की सुब्बय्याला लागलेले ब्राह्मण भूत स्वतःच एक मांत्रिक आहे. मी त्याच्यावर उपचार करत असल्यामुळे त्या ब्राह्मण भूतानेच माझ्या घरावर तंत्रमंत्र करून ते जाळून टाकले आहे. आता वेताळासारख्या अनेक दुष्ट शक्तींना प्रसन्न करण्यासाठी विविध पूजा कराव्या लागतील आणि त्यासाठी खूप पैशांची गरज आहे. मला माहीत होते की या उपचारांचा काहीही उपयोग नाही आणि तो मांत्रिक केवळ पैशाच्या लालसेने अशा सूचना देत आहे. त्यामुळे जर नशिबापुढे झुकून मला सुब्बय्याच्या पत्नीला माझी पत्नी म्हणून स्वीकारावे लागले तर त्यापेक्षा मोठे दुर्दैव आणि विश्वासघात दुसरा कोणताच नसेल असे मला वाटले.
नशीब माझ्या आयुष्याशी इतका क्रूर खेळ का खेळत आहे हे न समजल्याने माझ्या हृदयावर जणू करवत चालवल्याच्या वेदना होत होत्या. मी सुब्बय्याच्या आईवडिलांना म्हणालो, आईवडिलांनो, तुम्ही तुमची सर्व चल अचल संपत्ती विकून या मांत्रिकाच्या जाळ्यात अडकू नका. माझी प्रकृती ठीक आहे. मी तुम्हाला माझे आईवडीलच मानतो. एवढे बोलल्यावर माझी त्या मांत्रिकापासून सुटका झाली. सुब्बय्याच्या आईवडिलांना खूप आनंद झाला. त्यांच्या डोळ्यात चमकणारा आनंद पाहून माझेही डोळे पाणावले. परस्त्री ही मातेसमान असल्याने उरलेल्या धोक्यातून माझे रक्षण करून मला धर्मभ्रष्ट होण्यापासून वाचवावे अशी मी मनातल्या मनात श्रीपादांना विनम्र प्रार्थना केली.
दत्तप्रभू आपल्या सानिध्यात अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट घडत असल्याचे पाहत होते. जुगारात शंकरभट्ट जिंकला. शंकरभट्टाच्या मित्राने आपली पत्नी त्याला देण्यास नकार दिला. वाद गावातील वडीलधाऱ्यांपर्यंत पोहोचला. गावच्या प्रमुखांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की पवित्र दत्तप्रभूंच्या सानिध्यात असे कृत्य घडणे असह्य आहे. परस्त्रीची इच्छा धरून तिला वाममार्गाने मिळवू पाहणाऱ्या याच्या म्हणजे शंकरभट्टाच्या डोक्यावर कडकडीत गरम तेल ओतावे. जुगारात स्वतःच्या पत्नीला डावावर लावणाऱ्या त्याच्या मित्राला नपुसकत्व यावे यासाठी त्याचे अंगच्छेदन करावे आणि असे केल्यानंतर त्या दोघांनाही गावातून हद्दपार करावे. त्यांनी आपला निर्णय अंमलात आणला. शंकरभट्टाने पूर्वजन्मी अल्पकाळ दत्तसेवा केल्यामुळे या जन्मी तो थोडा देवभक्त म्हणून जन्माला आला. त्याचा मित्र सुब्बय्या नावाने तिरुपती क्षेत्रातील एका नाभिकाच्या घरी जन्माला आला आणि मानसिक संतुलन बिघडून तो वेडा झाला व लग्न झाल्यावर घरातून पळून गेला. सुब्बय्याची निष्पाप पत्नी निर्दोष असल्याने तिच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने सुब्बय्याचे मानसिक संतुलन कमी होऊन हे रमलशास्त्र ऐकल्याच्या दुसऱ्याच दिवशी सुब्बय्या येथे परत येईल. त्या दिवशी शंकरभट्टाची सुटका होईल. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने शंकरभट्टाला लागलेली साडेसाती अशा प्रकारच्या यातना भोगल्यामुळे 7.5 दिवसांत दूर होईल. देवाला साक्षी ठेवून खोटी आणि अधार्मिक शपथ घेणाऱ्यांना दत्तप्रभू कठोर शिक्षा देतात. सुब्बय्याच्या मानसिक संतुलनाच्या निराकरणासाठी शंकरभट्टाच्या पुण्यातील काही भाग चित्रगुप्तांनी खर्चात लिहिला आहे. कर्माचा प्रभाव अत्यंत सूक्ष्मपणे काम करतो हे सत्य जाणून जीवांनी केवळ सत्कर्मीच करावीत आणि दुष्कर्मे टाळावीत. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार गुप्त झाल्यानंतर काही शतकांनी त्यांची जन्मपत्रिका त्रिपुरा देशातील अक्षयकुमार नावाच्या जैन व्यक्तीद्वारे श्री पीठापुरम येथे पोहोचेल. त्याआधी श्रीवल्लभांच्या लीलांचे वर्णन करणारा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत नावाचा ग्रंथ प्रकाशात येईल. श्रीवल्लभांच्या करुणेचे वर्णन मी कसे करू? दुसऱ्याच दिवशी सुब्बय्या आपल्या घरी परत आला. त्याचे मानसिक संतुलन पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि तो निरोगी होता. मी सुब्बय्याच्या पत्नीला बहीण मानले. मी सुब्बय्याच्या आईवडिलांचा निरोप घेऊन चित्तूर जिल्ह्यातील कानिपाकम नावाच्या गावात पोहोचलो.
कानिपाकम गाव चित्तूरपासून जवळ आहे. त्या गावात श्री वरदराज स्वामी मंदिर, श्री मणिकंठेश्वर स्वामी मंदिर आणि श्री वरसिद्धी विनायक मंदिर आहेत. मी वरसिद्धी विनायकाचे दर्शन घेऊन बाहेर आलो.
तिथे एक उंच कुत्रा उभा होता. मला भीती वाटली आणि मी पुन्हा वरसिद्धी विनायक मंदिरात गेलो. थोड्या वेळ देवाचे ध्यान करून मी बाहेर आलो. त्या कुत्र्यासोबत त्याच आकाराचा आणखी एक कुत्रा होता. आज या कालभैरवांकडून आपण चावले जाणार हे निश्चित, अशी मला भीती वाटली. मी पुन्हा वरसिद्धी विनायक मंदिरात आलो. माझे वागणे मंदिराच्या पुजाऱ्याला विचित्र वाटले आणि त्यांनी विचारले, महाशय, तुम्ही सारखे बाहेर जात आहात आणि आत येत आहात, काय कारण आहे? मी त्याला माझ्या भीतीबद्दल सांगितले. तेव्हा पुजारी म्हणाले, ते विनाकारण कोणालाही काही करत नाहीत. ते एका धोब्याचे कुत्रे आहेत. तो धोबी दत्तभक्त आहे. तो धोबी म्हणतो की श्री दत्त पृथ्वीवर श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतरले आहेत. धोब्यांना मंदिरात प्रवेश निषिद्ध नसला तरी तो स्वतः मात्र या मंदिरात येत नाही. तो आपल्या कुत्र्यांना पाठवतो. मी स्वामींचा प्रसाद एका पुरचुंडीत बांधून त्यांना देतो. ते घेऊन जाऊन त्याला देतात. तुम्ही म्हणालात की तुम्ही 2 कुत्रे पाहिले. एकूण 4 कुत्रे आल्यानंतरच मी प्रसाद देतो. बाकीचे 2 कुत्रे आले आहेत का ते पाहूया. आम्ही बाहेर आलो तेव्हा तिथे 4 कुत्रे होते. त्या पुजाऱ्याने प्रसाद एका पुरचुंडीत बांधून त्यांना दिला. त्या चारही कुत्र्यांनी मला चारी बाजूंनी घेरले. पुजारी म्हणाले, त्या कुत्र्यांच्या इच्छेनुसार तू त्या धोब्याकडे जा, तुझे कल्याण होईल.
मी तुम्हाला हा शाप देत आहे. सत्यस्वरूप डोळ्यांनी पाहूनही तुम्ही असत्य बोललात, म्हणून तुमच्यातील एक जण आंधळा म्हणून जन्माला येईल. सत्यस्वरूपाची वाणीने स्तुती न करता त्याची थट्टा केल्यामुळे तुमच्यातील एक जण मुका म्हणून जन्माला येईल. इतके सत्यनिष्ठ भक्त सत्याबद्दल सांगत असतानाही त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे तुमच्यातील एक जण बहिरा म्हणून जन्माला येईल. तुम्ही तिघे भाऊ म्हणून जन्माला याल आणि माझ्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतरच तुम्ही दोषमुक्त व्हाल, असे ते म्हणाले. कानिपाकम विनायकाची महिमा. मुला, ते तिघे याच कानिपाकममध्ये भाऊ म्हणून जन्माला आले. त्रिमूर्तींचा अपमान करणे किंवा त्रिमूर्ती स्वरूप असलेला दत्ताचा अपमान केल्यास अगणित संकटे येतात. हे तिघे भाऊ याच गावात एक काणी म्हणजे जमिनीचे एक माप जमीन कसत होते. त्या शेतात एक पायऱ्यांची विहीर होती. त्यातून ते एका यंत्राच्या म्हणजे एत्तमच्या सहाय्याने पाणी काढत असत. एका वर्षी दुष्काळ पडला. जमिनीतील पाणी आटले. एके दिवशी सर्व पाणी संपल्यावर ते फावड्याने वाळू काढण्याचा प्रयत्न करत होते. विहिरीच्या तळाशी असलेल्या एका दगडाला फावडे लागले आणि रक्त वर उसळले. ते रक्त हाताला लागताच त्यांच्यातील मुक्या भावाला वाचा आली. विहिरीत नेहमीप्रमाणे पाणी भरू लागले. पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्या भावाचा दोष नाहीसा झाला. तिसऱ्या आंधळ्या भावाने त्या पाण्यातील दगडाला स्पर्श केल्यावर त्याचे आंधळेपण गेले. तो दगड म्हणजे स्वयंभू विनायकाची मूर्ती होती.
त्या मूर्तीच्या डोक्यावर फावडे लागून एक तुकडा निखळल्यामुळे तेथून रक्त वाहू लागले.
त्या वरसिद्धी विनायकाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी सत्यऋषी असलेले बापन्ना वधानुलू आणि त्यांचे मेहुणे श्रीधरा वधानुलू या गावात आले. वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले, मी महाभूमीतून या जगात आलो आहे. मी पृथ्वी तत्वात अवतार घेतला आहे. हे तत्व कालचक्रात अनेक बदलांमधून जाते. जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्वातील माझे अवतार यापूर्वीच झाले आहेत. अयनाविल्ली येथे तुम्ही केलेल्या महायज्ञातील त्या होमातील भस्मानेच हे रूप धारण केले आहे. आता मी तुम्हाला पुढील कर्तव्य सांगत आहे. श्रीशैलममध्ये कला शक्ती कमी आहेत. तुम्ही तेथे सूर्यमंडलातील तेजाचा शक्तिपात करणे आवश्यक आहे. ज्या दिवशी तुम्ही श्रीशैलममध्ये शक्तिपात कराल, त्याच दिवशी माझ्या विशेष कृपेने गोकर्ण, काशी, बद्री आणि केदार येथेही एकाच वेळी शक्तिपात होईल. श्रीपाद श्री वल्लभांच्या अवताराची वेळ जवळ येत आहे. श्रीधरा, मी तुमचे आडनाव बदलून श्रीपाद ठेवत आहे. कौशिकस गोत्रातील तुमचे वंशज यापुढे श्रीपाद आडनावानेच ओळखले जावोत. धोबी तिरुमलादासू शंकर भट्टाला म्हणाला, मुला शंकरा, माल्याद्रीपुरममधून बापन्ना वधानुलू आणि श्रीधरा वधानुलू पीठापुरममध्ये राहण्यासाठी स्थलांतरित झाले. मी श्रीपाद श्री वल्लभांच्या अनेक बाललीला पाहिल्या आहेत. उद्या मी त्या सर्व तुला सविस्तर सांगीन. माझ्या पहिल्या पत्नीपासून मला एक मुलगा आहे. तो रविदास नावाने कुरवपूर गावात राहतो आणि तेथे श्रीपादांची यथाशक्ती सेवा करतो. मी श्रीपादांच्या आज्ञेमुळे कानिपाकममध्येच राहिलो आणि माझ्या दुसऱ्या पत्नी व मुलांसोबत माझ्या जातीचा व्यवसाय करून जगत आहे. तू श्रीपीठापुरममध्ये अनेक महानुभावांना भेटशील. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी नावाच्या श्रेष्ठ वैशाला भेटल्यास तुला अनेक अद्भुत गोष्टी कळतील. श्रीपाद श्रेष्ठींना व्यंकय्यप्पा श्रेष्ठी या टोपण नावाने बोलवत असत. श्रेष्ठींच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे. वत्सावाई आडनाव असलेल्या नरसिंहवर्मा यांनाही भेट. त्यांचा श्रीपादांशी खूप जवळचा संबंध आहे. तू लिहित असलेल्या श्रीपाद श्री वल्लभांच्या चरित्राला श्रीचरण आशीर्वाद देतील. तू लिहित असलेल्या ग्रंथाशिवाय दुसरा कोणताही ग्रंथ श्रीपादांचे समग्र चरित्र सांगू शकणार नाही. ही श्रीचरणांची आज्ञा आहे, असे त्याने सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.